आपला मित्र सहकारी Santosh Shinde, Santosh Shinde official आणि माझ्या सर्व यूट्यूबवरच्या सर्व सामाजिक विचारपीठावरच्या मित्रांना हार्दिक जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. सर्व माता भगिनींना शुभेच्छा देत असताना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आज जागतिक महिला दिन आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होतील, कोण झाल्या पाहिजेत, कुठल्याही पक्षाचे होऊ द्या, सत्ताधाऱ्यांच्या होऊ द्या किंवा विरोधकांच्या होऊ द्या, परंतु या राज्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आम्ही. आणि ज्या व्यवस्थेने महिलांना आजपर्यंत शूद्रच ठरवलं, दुय्यम ठरवलं, फक्त भोगाची वस्तूच समजलं आणि स्त्रियांकडे बघण्याचा तसाही दृष्टिकोन हा दुय्यमच आहे, अशा व्यवस्थेमध्ये सुद्धा इथल्या लोकशाहीमध्ये इथल्या संविधानानं प्रत्येक महिलेला जगण्याचा हक्क अधिकार दिला. त्या प्रत्येक कर्तृत्ववान महिलेला शुभेच्छा देत असताना या राज्याची महिला ही मुख्यमंत्री पहिल्यांदा झाली पाहिजे, ती कुठल्याही पक्षाची असू द्या, पुरोगामी विचाराचा एक कार्यकर्ता म्हणून मला प्रचंड आनंद झालेला असेल. फक्त दुर्दैव याचंच आहे, सत्ता कुणाची बी असू द्या हो, सत्ता कुणाची बी असणारच आहे, परंतु महिलांना कधीच स्थान देत नाहीत. म्हणजे दुर्दैव आहे या राज्याच्या सध्याच्या विद्यमान सरकारचं. तिसरा पक्ष त्यांना जॉईंट झाला म्हणून तरी महिलेला मंत्रिपदाची संधी नंतर एक दीड वर्षांनी मिळाली, नाहीतर राज्याच्या म्हणजे सरकारमध्ये किंवा मंत्र्यामध्ये एकही महिला मंत्री नव्हती. याची आज खंत आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आठ मार्चला त्या ठिकाणी करावी लागते. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव का काहीच नाही. म्हणजे पुण्यातल्या आमच्या एक सन्माननीय महिला आमदार आहेत, तीन टर्म झाल्यात, अशा असंख्य आहेत अजून की ज्यांच्या तीन तीन टर्म सत्ताधारी पक्षाच्या अर्थात भाजपच्या त्या महिला आमदार आहेत. शिंदे गटामध्ये सुद्धा एक दोन आमदार भले एकदा असू दे किंवा दोनदा असू दे आमदार म्हणून, परंतु त्यांना सुद्धा मंत्री करण्यात आलं नाही, आलं नव्हतं आणि अजूनही आलेलं नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? काय महिला दिनाच्या आम्ही गप्पा मारतोय, आम्ही फक्त सोयीने गप्पा मारतोय, शुभेच्छा देतोय, याच्यापेक्षा आम्ही दुसरं काय करू शकत नाही. विचार करा, तुमच्या घरामध्ये महिला आहे, माझ्या घरामध्ये महिला, आई आहे, बहीण आहे, बायको आहे, मुलगी आहे, पुतणी आहे, महिलेचं रूप ह्या कुटुंबाला किंवा कुटुंबाच्या संपूर्ण सदस्यांना बांधून ठेवणार आहे. कुटुंब मोठं करणारी आहे, कुटुंबाचं संरक्षण करणारी आहे. महिला तीच आहे जी कुटुंबाला जगवणारी आहे आणि महिला तीच आहे जे कुटुंबासाठी आयुष्यभर संघर्ष करणारी आहे. त्या महिलेला आम्ही सन्मान देत नाही आणि सन्मानाची वागणूक सुद्धा देत नाही. तिच्याकडे प्रचंड क्वालिटी आहे, प्रचंड कष्ट करण्याची, संघर्ष करण्याची ताकद आहे आणि ती आजपर्यंत करत आलेली आहे. आमचा गणनायकांचा देश आहे हो. या भूमीवर कर्तृत्ववान महिलांनीच आजपर्यंत अधिराज्य गाजवलंय. आमच्या सगळ्या महामाता ज्या आहेत त्या सगळ्या महिला ह्या लढणाऱ्या आहेत. कुठल्याही राज्यातली कुठलीही देवी अर्थात स्त्री ही त्या त्या राज्याची कुलदेवता आहे, हे विसरून चालणार नाही. आई तुळजाभवानीला वंदन करून म्हणतोच, म्हणावंच लागतं, कारण भवानी माता आणि ह्या सगळ्या माता स्वतः लढल्या, त्यांनी कर्तृत्व त्यांचं सिद्ध केलंय, लक्षात ठेवा. परंतु त्याच आज मानवरूपी महिलेला मात्र आम्ही घरात माझ्या सहित आम्ही सन्मान देतो का याचं आत्मपरीक्षण आज करण्याची वेळ आलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या विचाराने काम करतो आणि त्यांच्या विचाराने जगत असताना शिवरायांनी सांगितलं शत्रूच्या सुद्धा स्त्रीचा हा सन्मान केला गेला पाहिजे. मग शत्रूच्या करायचा म्हणल्यावर आपल्या तर जास्त करायचा, हे वेगळं सांगायची गरज नसताना सुद्धा आम्ही आज त्या ताकदीनं त्या महिलेचा सन्मान करतो का नाही, केला पाहिजे की नाही, आम्ही तिथपर्यंत करत आहे का नाही, हे आम्ही कुणाला विचारणार? आणि एवढं सगळं होत असताना आज देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, गावच्या सरपंच सुद्धा महिला आहेत, महापौर महिला आहेत, आमदार खासदार महिला आहेत, सगळ्या क्षेत्रात महिला आहेत. I S आहेत, I P S आहेत, वैमानिक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत. कुठलं क्षेत्र नाही, कुठलंही घरात काबाड कष्ट करणाऱ्या महिलेपासून देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत जर महिला असतील त्याचं श्रेय कुणाला द्यायचं? इथल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंना द्यायचं, जिजाऊंना द्यायचं की राजमाता अहिल्याराणी होळकरांना द्यायचं, महामाता रमाईला द्यायचं का फातिमा बी शेख यांना द्यायचं? प्रत्येक प्रत्येकाने संघर्ष केलाय. तो संघर्ष तुमच्या माझ्या हिताचा आहे, पण तो संघर्ष तुमच्या माझ्या विचारांचा आम्हाला कळू दिला नाही. हे दुःख किंवा हे जे काही विचारांचं गाठोडं आहे कोण पुढे घेऊन जाणार? म्हणून आज महिला दिनाच्या निमित्तानं या सगळ्या गोष्टीचं स्मरण करत असताना आपल्या मनाला आपण विचारणा केली पाहिजे.
म्हणजे मला जर तुम्ही विचाराल तर जय जिजाऊ ह्या शब्दाने सुरुवात करतो पहिल्यांदाच महिलेला, कारण आमच्यासाठी आमची आदर्श माता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आहे आणि त्यांचं स्मरण करूनच दिवसाची सुरुवात होते आणि त्यांचं स्मरण करूनच झोपी जातो. याचा अर्थ स्त्री सन्मान, स्त्री गौरव हा तुमच्या माझ्या विचारातूनच घडतो आणि ते जर विचारधारा तेवढी मजबूत नसेल तर करणार काय? म्हणून आमच्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतोय, पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्याला, गप्पा हाणतोय नुसत्या. कुठल्याही नेत्याची किंवा सर्वसामान्य स्त्री असू द्या, ती जर प्रतिनिधित्व आणि राज्य चालवण्याच्या लायक असेल तर या महाराष्ट्राची मुख्यमंत्री, पहिली महिला मुख्यमंत्री महिला झाली पाहिजे. झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे? मग ती कुठल्याही पक्षाची असू द्या, मी कुठल्या पक्षाची वकिली आणि कुणाला विरोध करायला नाही आलो. ती तुमच्या कुटुंबातली, तुमच्या घरातली जरी महिला असेल तरी तिला जर संधी मिळत असेल तर ती मिळाली पाहिजे. ती आमदार पाहिजे किंवा ती हे सगळं राज्य हलवणारी सुद्धा असू शकते. मग ती भाजपची महिला एखादी आमदार असू द्या, लोकप्रतिनिधी असू द्या किंवा नेता असू द्या, किंवा काँग्रेसची एखादी महिला नेता असू द्या किंवा आमदार किंवा कुणी असू द्या, किंवा शिवसेनेची असेल किंवा राष्ट्रवादीची असेल किंवा संभाजी ब्रिगेडची महिला असेल, उद्या भविष्यामध्ये ती राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री झाली पाहिजे. खरं तर संभाजी ब्रिगेड शंभर टक्के महिलांना विधानसभेला तिकीट देऊन मागच्याच वेळेस खेडेकर साहेबांनी सांगितलं होतं की महिला सगळ्यांना सगळ्या जागेवर महिला उभे करा, काही फरक नाही पडत. ही खरी क्रांती असेल. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी संभाजी ब्रिगेडच पहिल्यांदा महिलेला त्या ठिकाणी विराजमान करेल, एवढी ताकद आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करताना आम्हाला त्या ठिकाणी करता आली पाहिजे. नाहीतर आम्हाला जय जिजाऊ म्हणायचा काहीच हक्क अधिकार नाही जर आम्ही महिलांचा सन्मान करू शकत नसू तर. याचा कधीतरी तुम्ही आम्ही विचार करणार आहोत की नाही? राज्याचं हित, तुमचं माझं हित, इथल्या स्त्री स्वातंत्र्याला अजून बलाढ्य बनवून त्यांच्या पाठीशी राहून त्यांच्या मनातले जी काही विचार आणि इच्छाशक्ती आहे ते पूर्ण करण्यासाठी असेल. नाहीतर दिवस येतात आणि दिवस जातात, आपण फक्त साजरे करतो आणि उद्यापासून परत तिरस्कार करायला सुरुवात करतो. परत पुढच्या आठ मार्च दोन हजार पंचवीसच्या दिवशी परत महिला दिन साजरा करतो. मधल्या काळात वर्षभर तीनशे पासष्ट दिवस काय केलं त्या महिलेसोबत आणि महिलेचं?
याचं आत्मपरीक्षण करण्याचा सुद्धा इथून पुढचा काळ असेल. अन्याय, अत्याचार किंवा शोषण इथली पुरुष प्रधान संस्कृती तुमच्या माझ्या सहितच तशीच विचारधारा ठेवून करत असेल तर त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. पण माझ्यासोबतच्या प्रत्येक महिलेचा आम्हाला सन्मान करता आला पाहिजे. ही ज्या दिवशी तुम्हाला आम्हाला कळेल त्या दिवशीच खरी क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत कितीही पुरोगामित्वाच्या गप्पा मारू द्या, मी पुरोगामी याच्यासाठी म्हणतोय, सत्तेवर आणि सत्तेच्या बाहेर कुणी असेल नसेल काय त्याच्याशी येणं देणं नाही, त्यांची विचारधारा कशी आहे ह्याला फार महत्व आहे. म्हणून ज्या दिवशी या राज्याची महिला मुख्यमंत्री होईल आणि ती पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस तिचं नाव लागेल त्या दिवशी खरा हा पुरोगामी महाराष्ट्र धन्य होईल. आणि त्याच वेळेस ज्या महापुरुषांचं नाव घेऊन तुम्ही आम्ही काम करतो त्याच वेळेस त्यांना आनंद वाटेल, त्यांच्या विचारांना खरं त्या ठिकाणी समाधान मिळेल, अन्यथा काही खरं नाही. नुसत्या गप्पा मारून किंवा नुसत्या चर्चा करून, नुसता इतिहास सांगून किंवा नुसत्या शेंगा झोडून काही होणार नाही. कृतीत कुठला नेता त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते सगळं चालवणार आहे, अंमलात आणणार आहे, लागू करणार आहे आणि मिळून त्यांचे हक्क त्यांना देणार आहे, हाच खरा त्या ठिकाणी अभ्यास करण्याचा, विचार करण्याचा किंवा अंमलबजावणी करण्याचा प्रश्न आहे. म्हणून जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना शंभर टक्के प्रतिनिधित्व देत असताना त्यांना सन्मानाची त्या पदावर बसण्याची हिंमत सुद्धा दिली पाहिजे. नाहीतर महिला लोकप्रतिनिधी असतात तर नवरे शेजारी खुर्ची टाकून बसतात आणि कारभार हाकतात. अशा निर्बुद्ध त्या नवऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी समाजानेच त्यांनी त्या त्यांची ओळख करून दिली पाहिजे की बाबा रे, तू ड्रायव्हरच्या नाही तर किन्नरच्या सीटवर बसलेला आहे, त्याच्यामुळे तुला गाडी चालवण्याचा अधिकार नाही, तू मुख्य त्या ठिकाणी पदावर बस आणि मग हा सगळा कारभार हाक. आणि ज्या दिवशी महिलांना त्यांचे शंभर टक्के हक्क अधिकार दिले जातील त्याच दिवशी खरा महिला दिन सुद्धा साजरा केला जाईल, तोही मनातून. खरं का नाही मी बोलतो ते? आवडला असेल तर कृपया जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.